हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? एकदम मजेमध्ये. ऑगस्ट महिना चालू झाला आहे, भरपूर सण आहेत आणि स्पेशली माझ्या घरामध्ये भरपूर बड्डे आहेत, त्यामुळे रोजच सेलिब्रेशन आहे. आज होतं नारळी पौर्णिमा, आमच्या कोळ्यांचा सण होता, तर आम्ही मस्त आनंदाने साजरा केला. पाऊस खूप होता, जत्रा होती, तरी आम्ही जत्रेमध्ये गेलो, फिरलो. त्यानंतर आम्ही घरी आलो, जेवलो आणि आता रात्रीचे वाजलाय 1:30, 1:40 वाजलाय आणि मी माझ्या भावासाठी गुलाबजामुन बनवते. सो let's see, बघूया की माझे गुलाबजामुन कसे बनतात. चलो let's go. बघूया आपण आता माझा नवरा काय करतोय. <laughs> तू झोपला नाहीयेस रोहित, मला माहिती आहे. <laughs> तो झोपला नाहीये, दाखव तर.
झोपू दे का?
नाही झोपलाय, झोपला नाहीये तो.
नको त्रास देऊ यार, झोपू दे.
तुला समजतं जरा तरी, मी ते गुलाबजामुन बनवते आणि तुला जरा पण कदर नाही की माझी हेल्प करायला पाहिजे.
मी तुला बोललो उद्या बनवू आपण, तू आज.
आपण तू बनवशील उद्या?
हो.
बनवशील माझ्या भावासाठी?
तुझ्या भावासाठी, माझ्यासाठी खायला.
तुझ्यासाठीच.
झोपू दे, झोपू दे, झोपू दे.
झोप जा. सर्वप्रथम एका टोपवामध्ये साखर घेऊन त्यात पाणी टाकलं. पाक बनवण्यासाठी मी ते उकळत ठेवलं एका साईडला. मग इलायची जी आहे ती मिक्सरमध्ये वाटून त्यामध्ये मिक्स केली. दोन्ही पण जे गुलाबजामुनचे पॅकेट्स होते त्यातलं पीठ मी एका टोपामध्ये प्रॉपर काढून घेतलं. मी पीठ मळण्यासाठी दुधाचाच वापर करते, पाणी मी यामध्ये नाही मिक्स करत. काही लोक पाणी पण मिक्स करतात. त्यानंतर मी प्रॉपरली त्याला नरम एकदम मळून घेतलं. त्यानंतर हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. छोटे छोटे पिठाचे गोळे करायचे, त्यामध्ये क्रॅक नसला पाहिजे. एका कढईमध्ये मग मी तूप घेतलं, ते गरम केलं. त्यानंतर त्यामध्ये गुलाबजामुन फ्राय केले लो फ्लेमवर. सर्व गुलाबजामुन फ्राय केल्यानंतर मी ते एका मोठ्या टोपामध्ये ट्रान्सफर केलं. सर्व गुलाबजामुन टाकले. त्यानंतर बनवलेला पाक जो होता तो पण मी या गुलाबजामुनमध्ये टाकला, जेणेकरून की ते गुलाबजामुन त्यामध्ये प्रॉपर पाकामध्ये प्रॉपर भिजतील. अँड अशा तऱ्हेने गुलाबजामुन रेडी झालेले. ऑलमोस्ट 2:45 झाले. माझा आवाज पण नाही येत आहे, आता खूप जास्त थकली आहे. आता झोपते जाऊन. रोहित दादा तर कधीच झोपलेत. सो आता मी पण झाले, सर्व गुलाबजामुन बनवून झाले आहेत. उद्या रेडी व्हायचं परत, तर चांगला झोपते. बाय फ्रेंड्स, भेटूया उद्या.